नमस्कार. Aapla Maharashtra या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मी अमेय बोरकर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर सादर आहे. आजच्या भागाची सुरुवात मी नक्की कशाने करणार आहे याचा अंदाज तुम्हाला आला असेलच. अहो, तुम्ही तितके हुशार आणि चाणाक्ष आहातच. अगदी बरोबर ओळखले तुम्ही. आजच्या भागाची सुरुवात आपण करणार आहोत अर्थातच नवरात्रोत्सवाने. केवळ महाराष्ट्रातच नाही तर सबंध देशभरात नवरात्रोत्सव अगदी उत्साहात साजरा केला गेला. देवी मातेचं आगमन झालं. तिच्या आगमनाने सारं वातावरण मंगलमय होऊन गेलं. सर्वत्र देवीचा जागर सुरू होता. चला या मंगलमय क्षणांची पुन्हा एकदा अनुभूती घेऊया. सर्वत्र विविध रंगी रोषणाईने अंबे मातेची सजावट करण्यात आली होती. देवी मातेचं चैतन्य स्वरूप आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी सर्वत्र भक्तगणांची अलोट गर्दी उसळली होती. मुंबईतल्या मुंबादेवी, महालक्ष्मी या मंदिरांच्या बाहेर दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. देवीच्या आरतीच्या सुरांमध्ये सारं विश्वच हरवून गेलं होतं. महाराष्ट्रात विविध ठिकाणी, खास करून मुंबई, पुण्यासारख्या शहरात मोठमोठ्या दांडिया आणि गरबा कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं.
नवरात्रीची सांगता होते दसरा अर्थातच विजयादशमीने. प्रभू श्रीरामांनी या दिवशी रावणाचा वध केला म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण सर्व एकमेकांना आपट्याच्या पानाच्या रूपातलं सोनं देतो. या दिवशी घरोघरी सरस्वतीचं पूजन केलं गेलं आणि ठिकठिकाणी रावणरूपी अहंकाराचं दहन केलं गेलं. आपल्या मातृभूमीचं संरक्षण करण्यासाठी दिवसरात्र डोळ्यात तेल घालून आपले वीर जवान सीमेवर पहारा देत असतात. अहो, प्रसंगी ते आपल्या प्राणांची आहुती देण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. देशाचं संरक्षण करताना वीरगती प्राप्त झालेल्या अशा जवानांप्रती संवेदना आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अनाम प्रेम या संस्थेतर्फे प्रेम शिंपीत जावे या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. दोन हजार एक सालापासून दर गणेशोत्सवात आयोजित केल्या जाणाऱ्या या कार्यक्रमात शहीद जवानांच्या कुटुंबियांना आमंत्रित करून त्यांना श्रद्धेनं वंदन केलं जातं. यावर्षी सुद्धा मुंबईतल्या स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहामध्ये अत्यंत भावपूर्ण पण तितकंच सैन्य दलाच्या शिस्तीत या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं. चला आपणही या भावपूर्ण क्षणांचे साक्षीदार होऊया. यावर्षी संपूर्ण भारतातून महाराष्ट्र, दिल्ली, आग्रा, बँगलोर, जयपूर, कानपूर, बिहार अशा विविध भागातून दहा शहीद जवानांचे कुटुंबीय आणि एक जखमी जवान आणि त्याचे कुटुंबीय उपस्थित होते.
हमारा तिरंगा हमारी ताकत, शांति और प्रगति का प्रतीक है. राष्ट्रीय ध्वज जिन रंगों से बना है उसे वास्तव में चरितार्थ किया है हमारे सशस्त्र बलों ने.
तसंच तिन्ही सैन्य दलांचे राष्ट्रीय कॅडेट कोरचे वरिष्ठ अधिकारी आणि इतर मान्यवर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. शौर्यरस निर्माण करणाऱ्या रुद्रवीणेचे उपवीणन अनाम प्रेम परिवारातर्फे सौरभ नगरे यांनी सादर केले.
त्यांच्या कुटुंबियांचा योग्य सन्मान आणि सत्कारही करण्यात आला. हे आनंददायी क्षण संपूच नयेत असं वाटतंय ना? पण काय करणार, वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra. Aapla Maharashtra या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हिंदी पखवाडा दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचा सांगता समारोह सात ऑक्टोबर रोजी दूरदर्शन केंद्र मुंबई येथे अत्यंत उत्साहात आणि भव्यतेने पार पडला. राजभाषा हिंदीचा प्रसार आणि सरकारी कामकाजात तिचा जास्तीत जास्त वापर, त्यासाठी प्रोत्साहन हा या कार्यक्रमाचा उद्देश. या कार्यक्रमाअंतर्गत म्हणजेच या पखवाड्याअंतर्गत अनेक सर्जनात्मक कार्यक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं गेलं होतं, ज्यामध्ये भाग घेऊन सर्वच कर्मचाऱ्यांनी राजभाषा हिंदीबद्दल आपलं प्रेम व्यक्त केलं. चला या रंगतदार सोहळ्याची एक झलक पाहूया.
आदरणीय वरिष्ठ अधिकारीगण, प्रिय कर्मचारियों, प्रतिभागियों, आप सभी को मेरा सादर प्रणाम। आज का यह शुभ दिन हमारी राजभाषा के महत्व को समर्पित है। मैं सिद्धार्थ भूषण, हिंदी अधिकारी प्रभारी, आप सभी का हिंदी पखवाड़ा दो हज़ार चौबीस के समापन एवं पुरस्कार वितरण समारोह में स्वागत करता हूं।
भारत माँ के भाल पर सजी स्वर्णिम बिंदी हूँ। भारत माता के भाल, भाल माथा, भारत माता के भाल पर सजी स्वर्णिम बिंदी हूँ। मैं भारत की बेटी, मैं आपकी अपनी हिंदी हूँ। धन्यवाद। अब मैं अनुरोध करना चाहूँगा हमारे बीच उपस्थित सम्मानित वरिष्ठ अधिकारी मंच पर आएं और इस विशेष अवसर पर अपने विचार साझा करें।
दूसरी दूसरी भाषाओं का प्रयोग करने लगे हैं और हिंदी हमारे मन में आती नहीं है। तो मुझे एक सरल उपाय इसमें ऐसा लगता है कि अ, मैंने कहीं सुना है, पढ़ा भी है कि जिस दिन हम हमारी जो मन की भाषा होती है, एक मन की भाषा होती है कि जिससे हम लोग सेल्फ टॉक करते हैं, मतलब खुद से बात करते हैं, वो भाषा कौन सी है?
अगर वो भाषा हमारी मातृभाषा है या हिंदी भाषा है या अंग्रेज़ी है, उसी वो भाषा में अगर आप मतलब अगर आप हिंदी को ज़्यादा अच्छा करना चाहते हो तो उस भाषा में आप सोचो, उस भाषा वो आपकी सेल्फ टॉक की भाषा बनाओ।
कुछ शब्द चाहे अंग्रेजी के हो, जैसे कि मेरे बोलने में भी आते हैं, जैसे कि अमित जी ने भी बोला कि क्योंकि हमारी ये आदत हो गई है बोलचाल की हिंदी में जो आदत हो गई कि हमारे अंग्रेजी में शब्द आ सकते हैं, लेकिन कोशिश हमें करनी चाहिए, ऐसा मुझे लगता है।
आज का हमारा जो प्रण है वो केवल अपने तक सीमित ना रख के हम एक ये लेके जाए कि मेरे साथ मेरे साथ मैं और दो लोगों को मेरे साथ जोड़ दूंगी कि जो जैसे हम लोग हैं या कुछ लोग ज़्यादा है वो हिंदी, कुछ लोग जैसे हिंदी नहीं यूज़ कर रहे हैं उसमें उनको भी लाना है।
शरीर मेरा मिट्टी का, सांसें मेरी उधार है. शरीर मेरा मिट्टी का, सांसें मेरी उधार है. घमंड करूं तो किस बात का, यहाँ हम सभी किराएदार हैं.
स्पर्धांमध्ये संगणकावर राजभाषा हिंदीमध्ये टायपिंग, अचूक लेखन, नोटिंग आणि ड्राफ्टिंग तसंच राजभाषा हिंदीमध्ये निबंध लेखन आणि वक्तृत्वाचा समावेश होता, जो सहभागींचे भाषा प्रवीणता आणि सर्जनशीलता तपासण्याचं एक माध्यम बनला. सर्व विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. आता मी तुम्हाला सांगणार आहे एका आगळ्या वेगळ्या संगीत सप्ताहाबद्दल. मित्र हो, एक ऑक्टोबर हा जागतिक संगीत दिन. या दिनानिमित्त बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील संगीत अकादमीतर्फे संगीत सप्ताहाचं आयोजन केलं गेलं होतं. सात ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान चाललेल्या या कार्यक्रमात नृत्य, नाट्य, गायन, वादन अशा विविध कलाविष्कारांचं सादरीकरण केलं गेलं. चला आपणही या संगीतमय सप्ताहाची एक मंत्रमुग्ध करणारी सफर करूया. रोजी पूजा पंत आणि पार्श्वनाथ उपाध्ये यांनी रणरागिणी हा कलाविष्कार सादर केला. चौदा ऑक्टोबर रोजी महानगरपालिकेच्या शालेय विद्यार्थ्यांनी सामूहिक गायनाचा अप्रतिम कार्यक्रम सादर केला आणि त्यानंतर लोककवी श्री प्रशांत मोरे यांच्या दीर्घ कवितेवर आधारित वेदना सातारकर हजर सर हा नाट्याविष्कार सादर करण्यात आला. या संपूर्ण संगीत सप्ताहाला रसिक प्रेक्षकांनी सुद्धा उदंड प्रतिसाद दिला.
या मजेदार घडामोडी बघता बघता पुन्हा एकदा वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आता मी तुम्हाला सांगणार आहे एका अवलिया कलाकाराबद्दल. या कलाकाराचं नाव आहे श्रीमती अरुणा जैतपाळ. यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे कापसाचा उपयोग करून त्या वैविध्यपूर्ण कलात्मक गोष्टी तयार करतात. नुकतंच उत्तर प्रदेशात पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शनात त्यांच्या या कलाकृतींना पुरस्कार आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. अहो इतकंच नाही तर इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचा देखील पुरस्कार त्यांच्या या कलाकृतींना प्राप्त झालाय. चला, क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या या कलाकृतींचा याची देही याची डोळा अनुभव घेऊया. श्रीमती अरुणा जैतपाळ यांनी हा आश्चर्यकारक छंद जोपासला आहे. बाल गणरायाचं रूप त्यांनी प्रथम कापसातून साकारलं, ज्याचं प्रचंड कौतुक झालं आणि त्यानंतर त्यांनी कापसातून एकाहून एक अप्रतिम कलाकृती निर्माण केल्या. या सर्व कलाकृती पाहताना आपलं देहभान हरपून जातं. अरुणाजींच्या या कलाविष्कारांना मनापासून दाद देऊया. श्री साईबाबा हे महाराष्ट्रातील असंख्य लोकांचं श्रद्धास्थान. श्रद्धा आणि सबुरी हा संदेश त्यांनी आपल्याला दिला. त्यांच्या या संदेशाला अनुसरूनच श्री साई देवस्थान मुंबई गेली चोवीस वर्ष कार्यरत आहे. लालबागच्या सुखकर्ता कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये स्थित या श्री साई देवस्थान संस्थेला चोवीस वर्ष पूर्ण झाली. त्यांचा चोवीसावा वर्धापन सोहळा तेरा ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. चला आपण या मंगलमय सोहळ्याची एक झलक पाहूया.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की, साईनाथ महाराज की।
तेरा ऑक्टोबर रोजी होम हवन आणि अभिषेक सोहळा संपन्न झाला. चौदा ऑक्टोबरला साई पालखी मिरवणूक सोहळा अतिशय उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. पंधरा ऑक्टोबरला श्री सत्यनारायणाची महापूजा झाली. सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात आपल्या महाराष्ट्राला अलौकिक असा ऐतिहासिक वारसा मिळालेला आहे आणि या अलौकिक ऐतिहासिक वारसामध्ये महाराष्ट्राची शान वाढवणारा एक महत्त्वाचा भाग म्हणजे छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारे आपले असंख्य गड आणि किल्ले. या गड किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे किल्ले प्रतापगड. या प्रतापगडावर आठ ऑक्टोबर रोजी मशाल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मशाल महोत्सव उत्सव समिती किल्ले प्रतापगड हे या कार्यक्रमाचं आयोजन करतात. मशाल महोत्सव, उत्कंठा वाढते ना? पाहायचं ना मशाल महोत्सव काय आहे? चला तर मग या सोहळ्याची अप्रतिम झलक तुम्हाला दाखवतो. हा मशाल महोत्सव गेली पंधरा वर्ष प्रतापगडावर आयोजित केला जातोय. त्याचं एक खास कारण आहे, ते म्हणजे प्रतापगडावर आई तुळजा भवानीची प्रतिकृती विराजमान आहे. पंधरा वर्षांपूर्वी जेव्हा देवीच्या प्रतापगडावरील वास्तव्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तेव्हापासून हा मशाल महोत्सव दरवर्षी नवरात्रीमध्ये एका दिवशी आयोजित केला जातो. आपला महाराष्ट्राचा प्रत्येक भाग तुमच्यासाठी वैविध्यपूर्ण घडामोडी घेऊन येत असतो आणि हा प्रत्येक भाग पाहताना तुम्हाला खूप आनंद होत असतो, मला ठाऊक आहे. पण हा आनंद तुम्हाला पुन्हा अनुभवायला मिळणार आहे आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागात. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर संपर्क साधू शकता. आता मात्र या कार्यक्रमाची सांगता करण्याची मला अनुमती द्या. नमस्कार.
પાથરણા પથરાવું ઓ લાડબાઈ જોડે રે જોરાય જોડે.